श्री स्वामी समर्थ स्वामीमय जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण जाणून घेणार आहोत, येत्या सत्तावीस तारखेला शनि जयंती आहे. तर शनि जयंतीच्या दिवशी काय करावे, काय करू नये, तर शनि जयंती किती वाजता म्हणजे अमावस्या किती वाजता लागणार आहे, शनि जयंतीच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. तसेच या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. हिंदू धर्मामध्ये शनि जयंती खूप महत्त्वाची मानली जाते. शनिदेवाला न्यायाची देवता मानले जाते, कारण ते माणसाला त्यांच्या चांगल्या आणि वाईट कर्मानुसार फळ देत असतात. तसेच शनिदेवाची पूजा केल्याने केवळ शनीचे दुष्परिणाम शांत होत नाहीत, तर आपल्या जीवनामध्ये स्थिरता आणि समृद्धी देखील येत असते. हिंदू धर्मामध्ये शनिदेवाला न्यायदेवता म्हणून ओळखले जाते. आपल्या जीवनामध्ये कोणतेही संकट आले तर शनिदेवाची पूजा करणे महत्त्वाचे मानले जाते. हिंदू धर्मामधील सर्व देवी देवतांच्या जन्मतिथींप्रमाणेच शनि जयंती देखील खूप महत्त्वाची मानली जाते. तर कॅलेंडरनुसार म्हणजेच दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला शनि जयंती साजरी केली जाते. या दिवशी कर्माचे फळ देणाऱ्या शनिदेवाची पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. याशिवाय शनिदोष आणि साडेसाती या काळात जाणाऱ्या लोकांसाठी या दिवसाचे विशेष असे महत्त्व आहे. शनि जयंतीला काही विशेष उपाय केल्याने शनिदेव लवकर प्रसन्न होतात असे म्हणले जाते. तर शनि जयंती ही शनिदेवाची जन्मतिथी असते. शनी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी काही आपण उपयोग उपाय करणार आहोत. तर शनि जयंतीच्या दिवशी दान आणि फलदायी दान करणे शुभ आणि फलदायी मानले जाते. या दिवशी काळे तीळ, काळे उडीद, काळे कपडे काळे कपडे, लोखंडी वस्तू, स्टीलची भांडी, ब्लँकेट इत्यादी जी व्यक्ती गरजू आहेत, जर आपण कोणालाही ज्यांना गरज नाही त्यांना दिलं तर आपण काय दान केल्याचा काहीच उपाय उपयोग होत नाही. त्यामुळे जी लोक अगदी गरजू आहेत, ज्यांना खूप गरज आहे अन्न, वस्त्र, निवारा किंवा कपडे, निवारा तर आपण काही देऊ शकत नाही, पण कपडे किंवा उडीद समजा खाण्याच्या वस्तू काही आपण देऊ शकतो. तसेच शनिदेव शनि जयंतीच्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन शनिदेवाची पूजा करावी. लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्यात मोहरीचे तेल घालून आपण आपली प्रतिमा त्यामध्ये पाहायची आणि ते ता ते तेल आपण एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायचे. असे केल्यामुळे आपल्याला किंवा स्वतःला किंवा जो कोणी हा उपाय करत आहे त्या व्यक्तीला शनिदोषापासून मुक्ती मिळत असते असे मानले जाते. शनि जयंतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप नक्की करा. तसेच या दिवशी आपण कुत्रे, कावळे, गाई, अपंग, रुग्ण इत्यादींना काहीही खाऊ घाला. तुम्हाला जे घडेल ते खाऊ घाला. असे केल्याने शनिदेव लवकर प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. शनीच्या महादशेपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनि जयंतीच्या दिवशी मुंग्यांना काळे तीळ, साखर मिसळलेले पीठ टाका एखाद्या भिंतीच्या बाजूला. पुढील सात शनिवार हा उपाय नक्की करा. तसेच काळ्या उडदा उडीद डाळीचे गोळे बनवा आणि ते माशांना खायला द्या. असे मानले जाते की श यामुळे शनीच्या महादशेपासून आराम मिळतो आणि कुंडलीत शनीची स्थिती मजबूत होते. तर शनिदेवाचे पूजा करण्याचे काय फायदे आहेत? आपल्याला एखादा रोग झाला असेल, आपल्यावर कर्ज झालं असेल, अपत्यहीनता आणि नोकरीमध्ये जर अपयश मिळत असेल, व्यवसायात अपयश मिळत असेल तर हे सर्व अडथळे दूर होण्यास मदत होते. आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होतात आणि व्यक्तीला मानसिक शांती मिळत असते. आपल्या आपले शत्रू जर असतील तर शत्रूंवर विजय मिळतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. आपल्यावरील कर्ज कमी होऊन आर्थिक समृद्धी येते. तर शनिदेवाची कृपा लाभल्याने आपल्या कामामध्ये यश मिळण्यास मदत देखील होत असते आणि अडथळे दूर होत असतात.
तसेच शनि जयंतीच्या दिवशी आपण हनुमंताची सेवासुद्धा करू शकतो. शनी महाराज हनुमंत भक्तांवर कृपा करतात, म्हणून आपण हनुमान चालिसा, सुंदरकांड पठण किंवा मारुती स्तोत्र पठण केले तरी शनिदोष लागलेला असेल तर आपला शनिदोष कमी होतो. तसेच पिंपळाच्या झाडाभोवती सात फेऱ्या माराव्या आणि दिवा लावावा. शनिदेव पिंपळात वास करतात अशी श्रद्धा आहे, त्यामुळे पिंपळाला आपण सात फेऱ्या नक्की मारा. तर आपण पाहू की शनिदेव कोण आहेत. शनिदेव हे सूर्यदेव व छाया म्हणजेच सवर्णा यांचे पुत्र आहेत. यमराज हे त्यांचे भाऊ आणि यमदूत त्यांचे सहाय्यक समजले जातात. शनिदेवांचे वाहन हे कावळा आहे आणि त्याचा रंग काळा आहे. ते कर्मण्यतेचा संदेश देणारे देव मानले जातात. तर शनीची साडेसाती, ढय्या, कुंडलीतील शनिदोष, व्यवसायातील अडथळे, आरोग्याच्या समस्या इत्यादींपासून शनि जयंतीच्या दिवशी केलेले उपाय यापासून आराम मिळत असतो. शनिदेव हे कर्माचे फळ देणारे देव असल्याने त्यांच्या कृपेशिवाय कोणतेही फळ मिळत नाही असे मानले जाते.
लगेच प्रॅक्टिस सुरू करायला पाहिजे.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर भेटूयात एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. धन्यवाद.